विजय सरदारला इकत घेऊन दाखवा, चॅलेंज देतो मी. तुटके चप्पल घालीन, अर्धी भाकरी खाऊन झोपीन, पण स्वाभिमान सोडणार नाही, लक्षात ठेवा. एक एक ठिकाणी चार चार पाईप पाण्याच्या लाईन घातल्या आणि एक एक ठिकाणी पाणी येतं, एक एक ठिकाणी येत नाही. मला कुठीची आमिष होतं, कोटी रुपये दिले तर मला, मी पण स्टँडिंग सगळं ठुकरलंय. आता पण मला आमिष असते. माझ्या आईचं सोनं ठेवून साहेब घर बांधले हो, ते दिवस आम्हाला आठवतात. सत्याची बाजू घ्या, चुकीची बाजू घेऊ नका. दोन पैशाला आमिषाला पळून पडू नका. स्वाभिमान तुमचा ठेवा. तुम्हाला तुम्हाला बा नाही, भाऊ नाही, कोण नाही, आम्हाला तरी पण माझ्यासाठी धक्का लागत.
बरोबर आहे.
म्हणजे वाईट वाटते, आम्ही काय केलं, माझी पोरं बिरं सगळी झटा लागल्या, ते आमच्या विजयाला निवडून.
म्हणजे जनतेसाठी काम करायची शंभर टक्के तयारी.
आणि मी कधी कोणाला रुपयाची अपेक्षा केली नाही, मला पण वाटते.
कोल्हापूर महानगरपालिकेची रणधुमाळी निवडणुकीची अंतिम टप्प्यात आलेली आहे. महाविकास आघाडी विरुद्ध महायुती अशा प्रकारचा थेट रणसंग्राम चालू असताना प्रभाग क्रमांक सात याच्याकडे अखंड कोल्हापूर जिल्ह्याचं लक्ष लागून राहिलेलं आहे. त्या प्रभागामध्ये अपक्ष उमेदवार विजय साळोखे सरदार या ठिकाणी उभे आहेत. थेट आपण त्यांच्याशीच आज संवाद साधणार आहोत. नमस्कार सर.
नमस्कार.
खऱ्या अर्थानं कोल्हापूर महानगरपालिकेची रणधुमाळी चालू आहे, प्रचार सुद्धा अंतिम टप्प्यात आलेला आहे. काय वाटतं या प्रचाराच्या निमित्तानं तुम्हाला?
नाही, आता मला वाटतंय मी आता इलेक्शनला उभारले, विजयासाठीच उभारले.
बरोबर
आज जी महापालिकेची आर्थिक परिस्थिती जर बघितली म्हणजे का, आज आम्ही जेव्हा नगरसेवक स्टँडिंग चेअरमन आम्ही पण होतो, पण आजची जी परिस्थिती बघितली म्हणजे सगळ्या जे डिपार्टमेंट्स आहेत सगळ्या असं डबघायला आल्यावानी झालेलं आहे.
बरोबर
म्हणजे महापालिका खाली आली असे अशी वाटायला आलेली आहे आम्हाला. म्हणून मी, आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे मी उभारलो का, तर मी स्पष्ट बोलायला तयार आहे. माझे सगळ्या पक्षाशी चांगले संबंध होते, काही लोकांनी मला ऑफर पण दिली होती, पण मला माझी जनता श्रेष्ठ ही मला दाखवायची होती. कारण शाहूनगर हे कोल्हापूर आहे, इथे इतिहास घडतो, डोक्यावर पण घेतात आणि खाली पण ठेवतात.
बरोबर टाकतात.
काही लोकांना काय नसताना मोठं केलं, आज ती लोक पैशाच्या जेव्हा उड्या मारायला लागले आणि माझी जनता पैशाला बळी पडणारी नाही ही मी दाखवून द्यासाठी मी उभारलो. आज जी जनतेची बदनामी आहे, जनता पैसे घेऊन मतदान करते, पैसे घेऊन, मी आज त्यासाठी मी उभारले. बिन पैशाचा उमेदवार पण माझी कोल्हापूरची जनता शाहूनगरी, कारण शाहू छत्रपती शाहू महाराज शिवाजी महाराजांचा मी मावळा आहे. शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापन केले, आम्हीच देऊन घेतली नाही, प्रेमाने घेतली. तीच विचार घेऊन मी पण विजय सरदार चालतोय आणि हे तुम्हाला विजय मिळवून दाखवणारच.
आता मला सांगा, एकीकडे महायुती आहे आणि एकीकडे महाविकास आघाडी आहे, मग पक्षीय राजकारण होत असताना आपण अप अपक्ष म्हणून या ठिकाणी झेंडू ठोकलेला आहे, काय वाटतं, कशाच्या बळावरती तुम्ही ही निवडणूक लढता?
काय वाटतंय म्हणजे जनतेच्या जनतेच्या जेव्हा काय करते जनताच करते. आता पक्ष जे कोण तयार करते, जनताच करते ना.
बरोबर.
जनता श्रेष्ठ आहे आणि जनता ठरवल ते मी मान्य आहे. जनता जो निर्णय तो मान्य आहे. मी जनताच माझा पक्ष समजतोय.
माझं सगळं सर्वस्व जनता आहे माझ्या हातात, पण आता इलेक्शन जनताच करते, मी नुसतं आहे, पण ही शाहू नगरीत दाखवायचं आहे मला, म्हणून मी उभारलो साहेब. मी कधी कोल्हापूर माझं शहर म्हणून मी काम केलं आणि कुणीही सांगा, मी चॅलेंज देते हो, मी कधी कुणाला अपेक्षा केली नाही.
बरोबर बरोबर.
जे केले ते निस्वार्थ. आता इथे का माझा मतदार आहे का काय, मला कुठे आमिष होतं, कुठे रुपये दिले तर मला, मी पण स्टँडिंग सगळं ठुकरलंय. आत्ता पण मला आमिष असते साहेब, सरदार आमिषाला बळ पडत नाही, तत्व म्हणायचं आहे. माझं शहर आज माझी पोरं इंडिया खेळू शकतात, आम्हाला मिळालं नाही, आम्हाला लिंबू पण मिळत नव्हता, म्हणून मी इर्शन ग्राउंड आणि अशी सगळी ग्राउंड व्हावीत. कोल्हापूर ही शाहूनगरी आहे, ही क्रीडानगरी आहे, पण सुविधाकडनं आपण मार खायला आलोय आणि आमच्या खेळाडूंच्या पण लक्षात येणार आणि नेत्यांच्या पण लक्षात येणार. माझं म्हणणं आहे, गटर रस्ता केलं, डॉल्बीला पैसे दिले, महाप्रसाद दिला म्हणजे जग संपलं नाही साहेब. करिअर करा, तुमचा वापरान टाका करतात. किती नेत्यांच्या लोकांच्या अंगावर केसेस आहे दाखवा कार्यकर्ता. आणि आज कार्यकर्ता उभारतो म्हटलं तर तुझ्याकडे पैसे आहेत का म्हणतात आणि तू त्या तेवढ्या ताकदी जायस का म्हणतात. आणि पक्ष मोठा करते कोण, ताकद देते कोण, कार्यकर्ता देत असते साहेब. लक्षात आलं काय? म्हणून मी तिडकीनं बोलतोय आणि त्यांनाच मी सांगतोय, बाळांनो झुकू नका, हेच सांगायचं असते साहेब.
तर मला सांगा की महादेवराव महाडिक साहेब असतील, धनंजय महाडिक साहेब असतील, यांच्याशी तुमचं संबंध चांगले आहेत, मग भाजपमधनं तुम्ही उमेदवारी का स्वीकारली नाही?
मला बघा, माझी महाडिक काय बंटी पाटील पण माझा पाऊस आहे, माझं बाय माझ्या सगळ्यात आहे.
बरोबर
आमदार क्षीरसागरांचं पण माझं नातं आहे, विचारत असते माझे सगळ्यांच्यावर नाते आहेत. मी एक खेळाडू आहे, मला काय, मी आता राजकारण, मी खेळाडू असल्यामुळे मला पक्षापेक्षाचं काय नाही, सगळे पक्ष लोक माझ्यावर प्रेम करतात, कारण मी तत्वाला मांडत असतोय. पक्षाची काही बदना असतात हो, मग ती पण अडचणीत येतात.
बरोबर.
आज त्यांच्या सगळ्यांच्या मनात असते आमच्या विजयाचा प्रचार करा, यायला आमचं विजय आहे म्हणतात, पण त्यांना पक्षीय बंधन आलं. बंटी पाटील साहेब असून दे, रवी इंगोले माझा भाऊच आहे, तसं काय नाही आहे, क्षीरसागरांचा संबंध आहे माझा, अमोल महाडिक आहेतच की, पण त्यांना काही तर बंधनाचे आहेत. मला बंधन नको आहे मला कोणाचं, बरोबर आहे की नाही तुम्ही सांगा?
नो मेवा आणि ओनली शिवा हे आपलं ब्रीद वाक्य घेऊन आपण काम करत आहात, काय वाटते तुम्हाला त्याविषयी?
नाही, मी तेच माझ्या आईचं सोनं ठेवून साहेब घर बांधले हो, ते दिवस आम्हाला आठवतात. आम्ही काय खेळायला आम्हाला भावाशी काय बुट्टे घालून चिंध्या घालून खेळलोय आम्ही, ते स्टिक्का बिक्का घेतल्यात, कपडे धुतले आम्हाला मिळत होते. ते माझ्या पोरासनी पुढच्या पिढीला मिळून नये म्हणून ओनली सेवा प्रेमानं लग्नात पाकिट देते, राव आनंदाने घेत असतोय, लक्षात ठेवा.
बर
मला हेच वाईट वाटते, आज तुम्ही हातपाय घासून पैसे घेऊन का उपयोग आहे, तेच प्रेमानं खुशीने घ्या ना. आज जे पाच वर्ष तुम्ही बघत पण नाही ना, आता इलेक्शन आलं तर घर आई माई ताई जेवला काय काळजी बिळजी करताय, तेच पहिले केलं असतं तर हा प्रश्न आला असता. आज भागाचा विकास जर कोल्हापूर माझं सुंदर केला असतं, कशाला आम्ही उभारतोय, आम्हाला नाही तर वेळ. मग काय ग बसते मग तुम्ही लईच करणार, कुठे याला क्रॉस करायला पाहिजे का नको? हा, आज काय शहराची परिस्थिती आहे, कुठली कामं सरळ आहेत ते तर सांगा ना मला.
आता मला सांगा, प्रभाग क्रमांक सात मध्ये अपक्ष तुम्ही लढता, अपक्ष लढत असताना काय व्हिजन घेऊन जनतेसाठी किंवा प-, जनतेसाठी आता काय काम करून, अ, करणार आहात तुम्ही भविष्यामध्ये महानगरपालिकेमध्ये गेल्यानंतर?
सर्वप्रथम मी माझी आजची जी महापालिकेची परिस्थिती आहे तिची शिस्त लावाय बघणार.
हा.
आज काय अतिक्रमणाचं सरळ आहे का बागा सरळ आहे का, की तुम्हाला सांगतो व्यायामशाळा सरळ आहे का, दवाखाना सरळ आहे का, शाळा सरळ आहे का, आहे ते तर सांगा मला. आम्ही असताना कसं कोल्हापूर महोत्सव बित्सव करत होतो, सगळ्या स्पर्धा, महापुरुष स्पर्धा, ह्या व्यायामशाळा चांगल्या, टँक सगळे. आज टँकच्या काय परिस्थिती आहे, काय उत्पन्नासाठी वाढवा, आज मंडईची काय परिस्थिती आहे, हे जर पहिलं मला हे करायचं आहे. आज भागातली तुम्हाला सांगतो, एक एक ठिकाणी गटार आहेत, एक एक ठिकाणी गटार नाहीत. गटार केलेला ढाळ नाही, ड्रेनेज आहे त्याला, का जुनी ड्रेनेज झालेले आहेत, पूर्वीची ती बदल नाहीत, पाहिजे तसं रस्ते केल्यात, सहा सहा महिन्याला रस्ते जायला लागले तर राव. करायचं तर क्वालिटी यांची. आता मला हॉकीला दहा दहा पैसे मिळणार आहेत काय? नियोजनबद्ध पहिल्याचपासून मी करत बसलोय का परत मला असं मिळणार साडेपाच कोटी दिले, असं भागाचा व्हायला नियोजनबद्ध क्वालिटी काम पाहिजे का नको? एक एक ठिकाणी चार चार पाईप पाण्याच्या लाईन घातल्या आणि एक एक ठिकाणी पाणी येतं, एक एक ठिकाणी येत नाही. आणि द्वेषापोटी काम आहे, कुचकं राजकारण साहेब आता आले, ह्यो याचा तो त्याचा तो त्याचा, म्हणून मला नको वाटते.
मला सांगायचं की आता हॉकी स्टेडियम या ठिकाणी झाले, ही संकल्पना तुम्हाला कशी सुचली की बाबा कोल्हापूरला अशा प्रकारचं राष्ट्रीय स्तरावरचं हॉकी स्टेडियम हवं?
आणि आम्हाला मिळालं नाही म्हणूनच हो साहेब, आम्ही लहानपणापासून घेणे. आता के सी ग्राउंड पण आमच्या घरातल्यांनीच केलाय, सरदार जाधव ट्रॉफी विचारा जावं तिथे कोणाला पण. आमच्या घरात म्हणजे पहिल्यापासून हॉकी आहे, पण आम्हाला एक एक ठिकाणी हाकलले म्हणून म्हणलं आपल्याला जर करायचं असेल, नशिबानं पद मिळालं म्हणून माझ्या डोक्यात ते होतं, मला मिळालं नाही पुढच्या पिढीला तर मिळेल. आज मला कोटी रुपयाची ऑफर होती त्यावेळेला, म्हणाल ती देत होती. मी काय नाही महाडिक साहेबांना म्हणलं करणार, महाडिक साहेबांना काय करायचं करजा म्हणलं. मग आमची नेते तेव्हा महाडिक साहेब होते. आता या कामाला सगळ्यांनी मदत केल्या. सगळ्यात आता तुम्हाला सांगतो आपले हे माधुरा महाडिक पहिले नेते होते. पहिलं बजेट मला सदाशिव मंडलिक साहेबांनी दिलं, त्यावेळेला खासदार होते, मालोजी राजे आमदार होते, म्हणजे असं नाही बंटी पाटलांनी दिले, त्यानंतर अमोल महाडिकांनी दिले, त्यानंतर मुन्ना महाडिक होते, त्यानंतर संभाजीराजे, हे सगळ्या दिल्लीत प्रोजेक्ट नेला कोणी संभाजीराजेने.
बरोबर, म्हणजे तुमचं सगळ्या पक्षांच्या सर्व नेतृत्वाशी संबंध चांगले आहेत,
संबंध म्हणजे मी निस्वार्थानं करते म्हणून मला मदत करतात करता अशी आहेत. अशा सगळ्या गोष्टीत आपण करा म्हणतो. ह्या गोष्टीला सगळ्यांनी आता संभाजीराजेंनी तिथं बसून सगळे हे केले, मुन्ना महाडिक साहेब, अमोल महाडिक साहेब, सगळे प्रत्येक जण शासकीय अधिकाऱ्यांनी केले. आज डी एस ओ सोपल सरीन वारले आता ते वाघमारे साहेब आताचे डी एस ओ म्हणजे, आणि आमच्या महापालिकेला सगळ्या अधिक नगरसेवक होते, पदाधिकारी आयुक्त होते, कुणाल कुमार गोविंदा सगळी मदत करत होती बघा. नगरसेवक पण हौशी होती, करता तिकडे म्हणायची, म्हणजे असं काय नव्हतं, सगळ्यांच्यामुळे हे झाले का माझ्या एकट्यामुळे झालेलं नाही, हा माझा म्हणणं आहे.
म्हणजे सर्वसमावेशक हे कर-, करायचा प्रयत्न तुम्ही केला.
कारण आणि मी करते निस्वार्थाने द्या जावा करता, आणि मला मिळालं नाही म्हणून केलं का, आपल्याकडे टॅलेंट आहे पुढं, आपणाला आपली पोरं जर पुढे पाहिजे चमकायची असतील तर असलं झालं पाहिजे, आणि असं सगळ्या खेळात झालं पाहिजे, असं माझं पहिल्यापासून मत.
बरोबर,
म्हणून मी जर नशिबानं निवडून आलो, जनतेनं दिलं, तर ह्या सगळ्या गाड्या, सगळ्या स्पर्धा बिर्धा सगळे हे पहिलं करणार.
मग ती हातवाड बिदवाड ते पुढचं जाऊन दे तिकडं, पहिलं हाय ते करा. आज शाहू महाराजांनी आपल्या काय काय केलं होतं, काय परिस्थिती आहे ती तर सांगा.
मग आता मला एक सांगा, निवडणुकीचा प्रचार करत असताना आता नेमकं जनतेच्या मनात काय चाललंय? आता तुम्हाला अनुभव आलाच असेल फिरत असाल तुम्ही.
नाही नाही, जनता मनापासून माझा प्रचार करायला आहे, मनापासून त्यांना आनंद आहे. मला मध्ये सूर्याची शपथ घेऊन सांगते तुझ्यासारखा हात पाहिजे. ही आमची मनापासून एक एक देवासने अभिषेक आला आहे, लोक झालं काय.
बरोबर, लोक तुमच्यासाठी.
हा, त्यांना माहित आहे निस्वार्थार करणार, बोलतोय तीच करतो, तुम्हाला काय करायचं आहे, परत परत ते दिवस येणार काय. मला तेच वाईट वाटलं, डोळ्यात पाणी आलं. तुम्हाला तुम्हाला बा नाही भाऊ नाही कोण नाही, आम्हाला तरी पण माझ्यासाठी झटका लागत, म्हणजे वाईट वाटते.
बरोबर,
आम्ही काय केलंय, माझी पोरं बिरं सगळी झटा लागल्या जे आमच्या विजयाला नेऊन.
म्हणजे जनतेसाठी काम करायची शंभर टक्के तयारी आहे.
आणि मी कधी कोणाला रुपयाची अपेक्षा केली नाही, मला पण वाटते. आणि मी म्हणते धडधडते, शिवाजी महाराज होते, महापौराची माझी ताकद होती, म्हणून शिवाजी महाराज मावळे मला तानाई माणूस सारखी, मला मला बाजीप्रभू सारखी शिवा कशी सारखी माणसं लागतात.
बरोबर.
मला अभिमान वाटतोय अशी कोण येतात आणि काय जातात. अन्याय विरुद्ध असेल आणि चुकते तिथं चुकते आणि बरोबर आहे तिथे बरोबर म्हटलं पाहिजे. माझी काय ती जाती दुश्मनी नाही, पण ती चाललंय ते चुकीचं झालंय, त्याला कुठेतरी अंकुश घालायला पाहिजे. सांगा ना मला
मग मला एक सांगा, महायुतीचा उमेदवार आहे, परत महाविकास आघाडीचा उमेदवार आहे, तुम्ही अपक्ष म्हणून त्यांच्या विरुद्ध चेंडू ठोकलेला आहे.
असं नाही आनंद आहे.
मला सांगा सोळा तारखेला काय चित्र असेल असं तुम्हाला वाटतंय निकालाच्या वेळी?
नाही मला काय बघा, माझी जनता जो निर्णय देईल तो जनतेला जर माझं काम पटलं, मी आजपर्यंत केले तर जनता मला साथ देईल, नाही पटलं तर जाईल. सगळे साहेब आमिषाला बळी पडत नाहीत.
बरोबर.
मी तुम्हाला सांगतो ना साहेब, आम्ही पण बघितले, आम्हाला पण विजय सरदारला इकत घेऊन दाखवा, चॅलेंज देतो मी, तुटके चप्पल घालीन, अर्धी भाकरी खाऊन झोपीन, पण स्वाभिमान सोडणार नाही, लक्षात ठेवा. आणि एक करून दाखवली, स्टँडिंग चेअरमन नगरसेवक मी पण होतो, आणि त्याचा गैर जर फायदा घेतला असेल महापालिकेत किंवा आजपर्यंत मी पुन्हा अत्याचार केला असेल, मी धडधडी सांगते मला मत देऊ नका म्हणून. जर तुमच्या वाण्यात तुम्हाला जर तुमची सच्चाईने कामं केली असतील आणि तुमची जर गरीब तर तुम्हाला जाण असेल तर तुम्ही मला मत द्यायला, हे मी चॅलेंज देऊन सांगतो. आज मी काही काय पाम्पलेट नुसतं काढले आणि माझं मीच फिरवले, फॉर्मला तेवढंच पैसे भरून
पण असंही काही चित्र आहे की मीडियाच्या माध्यमातून अखंड महाराष्ट्रभर तुम्ही या ठिकाणी फिरत आहात, लोक तुम्हाला प्रोत्साहन या ठिकाणी देत आहेत, त्यामुळे तुमचं अकाउंट वगैरे हॅक होण्याचा प्रकार असं काही घडतोय का मीडियाच्या माध्यमातून?
करतात की आता काय काय करायचे करून मनातला आपण तर घाट करत नाही. मला एक माहिती आहे साहेब, डोक्यात जर आता तुम्ही ठरवलं, ज्या दिवशी फॉर्म भरतोय की निकाल माणसाने डोक्यात ठेवलेलं असते की कोणाला मत द्यायचं, लक्षात ठेवा.
बरोबर,
शेवटच्या क्षणाला पाच दहा टक्के असते ती पैशाला जेवणाला बिलनाला पडत असतात, पण एखाद्याने ठरवलं असेल ते ठर करतेच असेल. आणि अकाउंट बंद केले तर कोणाचं मन तर हे करत नाही. आणि चालणार हे दाताऱ्या करायच्या ह्या करायच्या, पण ते स्पोर्टमॅनशिप वाटत नाही मला.
म्हणजे खेळाडू वृत्ती वाटत.
तुमच्या खुलावडे आणि तुमच्या चुका तुम्हाला नडायला लागल्या, माझ्या कोणा आरोप करायचा नाही.
बरोबर.
हा, लक्षात आलं का तुम्ही? आणि आहेत की आम्ही असं काय म्हणत नाही ना. एकदा माहिती आता मी दोनदा नगरसेवक झालो झालो की आम्ही म्हणजे स्टँडिंग चेअरमन होतो. माझ्या म्हणण्याचं जर तुम्हाला वाटत असेल की आम्हाला कोण नाही असं म्हटलं तर वाईट वाटते ना साहेब.
म्हणजे पंधरा तारखेला तुम्ही अपक्ष म्हणून जनतेला तुम्ही काय संदेश देऊ इच्छिता?
जनतेला माझी ही शाहूनगरी आहे, कोल्हापूर आहे, इतिहास घडवते. माझे एवढंच मत आहे जनतेला, जे सत्य आहे ते सत्य आहे. सत्याची बाजू घ्या, चुकीची बाजू घेऊ नका. दोन पैशाला आमिषाला पळून पडू नका, स्वाभिमान तुमचा ठेवा. आणि एवढंच मी तुम्हाला सांगतो. आणि मी जर त्या मोमेंटला जरी तुम्ही मला साथ दिली आणि मी जर चुकीत वागलो तर त्या क्षणाला मी राजीनामा द्यायला तयार आहे. पद माझ्यासाठी, मी पदासाठी नाही, मी जनतेच्या सेवेसाठी आलो आणि आतापर्यंत हेच केले आणि ह्याच्या पुढे पण मी हेच करणार आहे. एवढंच मी त्यांना सांगतो. आपली एक दिवस तुम्हाला बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेत दिला आहे मताचा, त्याचा तुम्ही स्वाभिमान ठेवून मतदान करा आणि जो सच्चा कार्यकर्ता आहे त्याला साथ द्या.